वसई विरार भागातील नवोदित साहित्यिकांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी यंगस्टर्सचे अध्यक्ष लोकनेते Hitendra Thakur आणि समन्वयक अजय पाटील यांनी ध्यास घेतला असून अनेक उपक्रम नेहमीच सुरू असतात. आप्पांनी आपल्या भाषणात सांगितले की साहित्यिकांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या भागात कसं करता येईल यासंबंधी पुढाकार घ्यावा. माझा नेहमीच अशा कार्यक्रमांना पाठिंबा राहील असं म्हणत कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. उद्घाटक सरपंच व गझलकारा माननीय ज्योती बालिगाराव यांनी आपल्या माहेरच्या आठवणी काढत शुभेच्छा देऊन चावडीचं कौतुक केलं. आजच्या सोशल मीडियाच्या युगात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ज्या विषयावरची कविता हवी असेल ते फीड केले की हवी तशी कविता ए आय उत्पादित करू शकते. त्यासाठी तो कवी असण्याची गरज राहिली नाही. मनातल्या भावना, संवेदना, दुःख, आजूबाजूचा आक्रोश, अन्याय, अत्याचार, अनाचार, फसवणूक याबाबत मनातल्या संवेदना जेव्हा शब्दातून कागदावर उमटते ते खरे साहित्य, असे प्रतिपादन कोमसाप पालघर जिल्हाध्यक्ष व चावडीचे अध्यक्ष माननीय Pravin Davane यांनी केले. विक्रांत केसकर यांनी साहित्य चावडीच्या सत्तरव्या पुष्पपर्यंत आढावा घेत प्रस्तावना सादर केली. अफजल खानाच्या वधाचा पोवाडा माधवी पवार या विद्यार्थिनीने सादर केला. तर प्राध्यापक जगदीश संसारे रेडिओ जॉकी लिखित व दिग्दर्शित व्यसनमुक्तीवर आधारित नाटिका ओए ओए मोये मोये सेंट जोसेफ महाविद्यालयात सतपाळा विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सादर करून व्यसनाकडे वळणाऱ्या तरुण पिढीला एक चांगला संदेश दिला. तसेच संस्कार आणि जीवनमूल्यावर आधारित नाटिका अशी ही चिडवा चिडले सियानो तुस्कानो लिखित व दिग्दर्शित केलेली नाटिका सादर करण्यात आली. सर्व रसिक श्रोत्यांनी आनंद व्यक्त करत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या अतिथी म्हणून डॉक्टर पल्लवी बनसोडे, प्राध्यापक जगदीश संसारे, वसई जनता बँकेचे अध्यक्ष महेश देसाई, समन्वयक अजय पाटील आदी उपस्थित होते. माजी नगरसेविका रीटा सरवैया व सीमा पाटील यांनीही शुभेच्छापत्र भेट दिले. पहिल्या सत्राचे नीटनेटके सूत्रसंचालन प्राध्यापक कविता पाटील यांनी केले, तर मधुकर तराळे यांनी ऋण व्यक्त केले. दुसऱ्या सत्रात माननीय ज्येष्ठ कवी वर्जेश सोलंकी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या हास्य कवी संमेलनात पंचावन्न कवींनी आपल्या रचना सादर केल्या. विशेष म्हणजे शेवटपर्यंत सर्व कवी उपस्थित होते. हे संमेलन संपू नये असे वाटत होते. शेवटपर्यंत विवा कॉलेजचा हॉल भरलेला होता. इतका उत्स्फूर्त असा प्रतिसाद डोंबिवली, मुंबई, पालघर, वसई विरार येथील साहित्यिकांनी दिला. हास्य चारोळी कवितांनी कवी संमेलनाचे सूत्रसंचालन शिल्पा परुळेकर पै, स्मरणा शेट्टे, शुभम पाटील यांनी केले, तर आभार सुरेखा कुरकुरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपाली जाधव, राजेश बक्षे, कुमुद शहाकार, मानसी शिगवण, हरिश्चंद्र मेटबावकर व चावडी परिवार यांनी मेहनत घेतली.
पुस्तकं वाचतो ना, ह्याच्यातला भाग नाही, परंतु साहित्य किंवा अन्याय ह्याच्यामध्ये मला किती आवड आहे ह्याच्यापेक्षा ज्यांना आवड आहे त्यांना आपण मंच उपलब्ध करून दिला पाहिजे. ही एकच भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. त्याच्यामुळे काम पण तुम्हाला करायचं आहे, मेहनत पण तुम्हाला घ्यायची आहे आणि पुढे होऊन आता साताऱ्याला आहे मला वाटते साहित्य संमेलन, बरोबर ना?
पुढे कधी एक वर्षांनी, दोन वर्षांनी, पाच वर्षांनी आपला नंबर लागू शकेल का, त्या हिशोबाने सगळ्याच साहित्यप्रेमींनी पुढाकार घ्यावा. आम्ही सगळे आहे तर तेवढं तिकडे या प्रसंगी सांगतो, आपल्या इकडचे Pravin Davane आपल्या डहाणूचेच आहे तिकडे, म्हणजे जरी ते आज प्रमुख पाहुणे म्हणून आले असले तरी ते आपल्या इकडचेच आहेत. आणखीन अतिशय ऍक्टिव्ह पद्धतीने सगळ्या त्याच्यामध्ये काम करणारे आहेत. बाकी सगळे आहेत आपल्या इकडचे, पल्लवी असेल, संसारे असतील किंवा अन्य मान्यवर, त्या सगळ्यांचं पण मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि मला बोलवलं, नशिबाने मला टोपी नाही घातली, त्याबद्दल मनपूर्वक आभार.